नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K Academy या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आज झालेला जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस पेपर पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे का तर मित्रांनो असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघावयास मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नवी दिल्ली या शहरामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही. प्रश्न क्रमांक दुसरा, फेडरल कोर्ट ऑफ इंडियाचे सर्वोच्च न्यायालय मध्ये रूपांतर कधी झाले? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी फेडरल कोर्ट ऑफ इंडियाचे सर्वोच्च न्यायालयामध्ये रूपांतर झाले. प्रश्न क्रमांक तिसरा, उच्च न्यायालयातील सर्व न्यायाधीशांच्या नेमणुका कोण करतात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राष्ट्रपती हे उच्च न्यायालयातील सर्व न्यायाधीशांच्या नेमणुका करतात. प्रश्न क्रमांक चौथा, सामाजिक लेखापरीक्षण कायदा करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मेघालय हे राज्य सामाजिक लेखापरीक्षण कायदा करणारे भारतातील पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, कोणत्या देशाने अंतराळात भाताचे पीक घेतले आहे आणि त्याला स्पेन राईस असे नाव दिले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चीन या देशाने अंतराळात भाताचे पीक घेतले आहे आणि त्याला स्पेन राईस असे नाव दिले आहे. प्रश्न क्रमांक सहावा, समलैंगिक विवाहाला जन्मताद्वारे मान्यता देणारे पहिला देश कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, आयर्लंड हा देश समलैंगिक विवाहाला जन्मताद्वारे मान्यता देणारा पहिला देश आहे. प्रश्न क्रमांक सातवा, छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक प्रसंगी काढलेली तांब्याच्या नाण्याला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, शिवराय असे छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक प्रसंगी काढलेली तांब्याच्या नाण्याला म्हणतात. प्रश्न क्रमांक आठवा, खालीलपैकी कोणत्या संस्थानिकांनी भारतीय संघराज्यात सामील होण्यास विरोध दर्शविला होता? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वरील सर्व.
प्रश्न क्रमांक नववा, जैन धर्मातील पहिले तीर्थंकर कोण होते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ऋषभदेव हे जैन धर्मातील पहिले तीर्थंकर होते. प्रश्न क्रमांक दहावा, देशात सोयाबीनचा सर्वाधिक पेरा करणारा दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा कोणता? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, लातूर हा देशात सोयाबीनचा सर्वाधिक पेरा करणारा दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक अकरावा, Indian National Academy of Science कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नवी दिल्ली येथे Indian National Academy of Science आहे. प्रश्न क्रमांक बारावा, एकोणीसशे चोवीस मध्ये बहिष्कृत हितकारणी सभेचे नेतृत्व कोणी केले होते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे चोवीस मध्ये बहिष्कृत हितकारणी सभेचे नेतृत्व केले होते. प्रश्न क्रमांक तेरावा, उल्कापातामुळे निर्माण झालेले लोणारचे सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये उल्कापातामुळे निर्माण झालेले लोणारचे सरोवर आहे. प्रश्न क्रमांक चौदावा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जहालमतवादी नेते कोण होते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, लोकमान्य टिळक हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जहालमतवादी नेते होते. प्रश्न क्रमांक पंधरावा, पश्चिमेकडे प्रवाहित होणारी नदी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तापी ही नदी पश्चिमेकडे प्रवाहित होणारी नदी आहे. प्रश्न क्रमांक सोळावा, राष्ट्रीय महिला दिवस केव्हा साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तेरा फेब्रुवारी या दिवशी राष्ट्रीय महिला दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सतरावा, राम गणेश गडकरी यांनी कोणत्या नावाने कविता लिहिल्या? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गोविंदाग्रज या नावाने राम गणेश गडकरी यांनी कविता लिहिल्या. प्रश्न क्रमांक अठरावा, शेजारचा मुलगा पुस्तक वाचत होता या वाक्यातील काळ ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अपूर्ण भूतकाळ.
प्रश्न क्रमांक एकोणीसवा, नुकत्याच सुधारित शक्ती फौजदारी कायद्यामध्ये कोणत्या प्रकारची शिक्षा मंजूर करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, फाशीची शिक्षा नुकत्याच सुधारित शक्ती फौजदारी कायद्यामध्ये मंजूर करण्यात आली. प्रश्न क्रमांक वीसवा, डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये सुरू झालेला समृद्धी महामार्ग एक्सप्रेस हायवे मुंबईशी महाराष्ट्रातील कोणत्या शहराला जोडतो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नागपूर या शहराला मुंबईशी महाराष्ट्रातील जोडतो. प्रश्न क्रमांक एकवीसवा, देवदासी प्रथेविरोधात परिषदेचे आयोजन कोणी केले होते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी देवदासी प्रथेविरोधात परिषदेचे आयोजन केले होते. प्रश्न क्रमांक बावीसवा, कमवा व शिका योजनेचा पुरस्कार कोणत्या आयोगाने केला? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राधाकृष्ण आयोगाने कमवा व शिका योजनेचा पुरस्कार केला. प्रश्न क्रमांक तेवीसवा, खालीलपैकी कोण लोकनायक या नावाने प्रसिद्ध आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जयप्रकाश नारायण हे लोकनायक या नावाने प्रसिद्ध आहेत. प्रश्न क्रमांक चोवीसवा, भारताच्या राज्य चिन्हाखाली कोरलेले सत्यमेव जयते हे राष्ट्रीय ब्रीद कशावरून घेतले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुंडक उपनिषद याच्यावरून भारताच्या राजचिन्हाखाली कोरलेले सत्यमेव जयते हे राष्ट्रीय ब्रीद घेतले आहेत. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, माजी राष्ट्रपती A P J doctor Abdul Kalam यांचा पंधरा ऑक्टोबर हा जन्मदिवस महाराष्ट्र राज्यात कोणता दिवस म्हणून साजरा करण्यात येत आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वाचन प्रेरणा दिन हा पंधरा ऑक्टोबर हा दिवस म्हणून साजरा करण्यात येत आहे. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, शीख धर्माची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गुरु नानक यांनी शीख धर्माची स्थापना केली. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सन दोन हजार साली निर्माण झालेल्या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जब्बार पटेल हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सन दोन हजार साली निर्माण झालेल्या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत.
प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, केळी विकास महामंडळ कोठे स्थापन करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जळगाव येथे केळी विकास महामंडळ स्थापन करण्यात आले. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, मृत्यूदंडास क्षमादान करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राष्ट्रपतीला मृत्यूदंडास क्षमादान करण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक तीसवा, आशिया खंडातील कोणता पुरस्कार प्रति नोबेल पुरस्कार म्हणून ओळखला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मॅगसेसे पुरस्कार हा आशिया खंडातील प्रति नोबेल पुरस्कार म्हणून ओळखला जातो. पेपर आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.